प्रेमाला वय नसतं. तुम्ही वीस वर्षांचे असो किंवा पन्नास वर्षांचे, प्रेम नेहमी तरुण राहतं असं म्हणतात. याचा अर्थ फक्त वयात येणारा तरुणच प्रेमात पडतो असं अजिबात नाही. चाळीशीनंतरही एखाद्याच्या आयुष्यात प्रेम बहरू शकतं. चाळीशीनंतर प्रेमात पडणं अवघड नसले तरी प्रेमात यशस्वी होणं थोडंसं चॅलेंजिंग नक्कीच असू शकतं. काही टिप्स फॉलो केल्या तर निश्चित गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील. पॉझिटिव्ह माइंडसेट आणि योग्य दृष्टिकोन तुमच्या प्रेमात खास रंग भरण्याचे काम करेल. इथं आपण वयाच्या चाळीशीनंतर डेट करण्यासंदर्भातील काही खास गोष्टी जाणून घेणार आहोत. डेटिंगला सुरुवात करण्याआधी याचा स्वीकार करा की तुमचं वय चाळीसपेक्षा जास्त आहे, तरीही तुम्ही प्रेमाच्या शोधात आहात. वास्तवाचा स्वीकार करून ही गोष्ट मान्य केली तर अनेक गोष्टी सोप्या होतात. तुम्ही तुमची ध्येय, दृष्टिकोन आणि संकल्पना समजून घ्या. यामुळे तुम्ही तुमच्या वयानुसार पुढे जाल. वीस बावीस वयातील तरुण ज्या चुका करतात त्या तुमच्याकडून होणार नाही. जीवनात पॉझिटिव्ह राहणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवून पुढे गेलात तर हा प्रवास यशस्वी होऊ शकतो. चाळीस वर्षानंतर डेटिंग करण्याचा विचार करणाऱ्या मंडळींसाठी पॉझिटिव्ह माइंडसेट खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह राहून पुढे जाता तेव्हा तुम्हाला कळते की पुढे कोणत्या अडचणी येतील आणि त्यांना कसं सामोरे जावं. याचेही अनेक फायदे आहेत. हताश न होता सातत्यपूर्ण प्रयत्न करण्यास यामुळे बळ मिळतं. महिलांना पॉझिटिव्ह विचार असणारे पुरुष खूप आवडतात. त्यामुळे सर्व नकारात्मकता बाजूला ठेवून पुढे जा. तुम्ही अर्थातच काही वर्षापासून डेटिंग गेमपासून दूर आहात, कारण काहीही असो पण आता तुम्हाला पुन्हा फॉर्ममध्ये यायचे आहे. यासाठी स्वतःचा शोध घेण्याबरोबरच आपल्या सभोवतालचं जग देखील एक्सप्लोअर करा. अनेक वर्षांपासून तुम्ही या गोष्टींपासून दूर आहात. दरम्यानच्या काळात अनेक नवीन गोष्टी आल्या आणि अनेक गोष्टी बदलल्या. ते सर्व समजून घ्या आणि स्वतःला त्या साच्यात साचा. Social media, dating app, new trend follow करा. भूतकाळातील गोष्टी तुम्हाला विसराव्या लागतील, कारण जुनं नातं मनात ठेवून तुम्ही नव्या नात्यात कनेक्ट होऊ शकत नाही. कोणतंही नवीन नातं सुरू करण्यापूर्वी हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्याच्याशी पुन्हा नातं निर्माण कराल तुम्हाला शंभर टक्के द्यावे लागेल आणि हे तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही जुन्या आठवणी विसरून पुढे जाल. काही गोष्टी कधीच बदलत नाहीत ही म्हण शिष्टाचाराच्या बाबतीत अगदी खरी ठरते. तुमचं वय चाळीसपेक्षा जास्त असलं तरीही तुम्हाला शिष्टाचाराचा नियम माहीत असेल तर डेटिंगवेळी तुमची गोची होणार नाही. वेळेवर पोहोचणं, डेटला जाताना एखादं छानसं गिफ्ट खरेदी करणं, पिकअप किंवा ड्रॉप संदर्भात तिला विचारणं अशा काही गोष्टी आहेत ज्या मुलींना नेहमी आवडतात. त्यातूनच तुम्ही समोरच्या व्यक्तीवर चांगली छाप सोडू शकता.